नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याकडे येथे एक सर आलेले आहेत ऐरोलीमध्ये. तर त्यांना मी काही औषधं दिलेत आणि तूपसुद्धा दिलं आहे. तर ते सर कुठे राहतात आणि त्यांनी आपल्याकडून कोणतं औषध घेतलं होतं तो एकदा जाणून घेऊया. तर तुमचं नाव काय?
मी भांडुपला राहतो. मी सोरायसिसचं औषध घेतलं होतं, त्याने बऱ्यापैकी फरक आहे, चांगला फरक आहे. आणि मी दुसरा आता माझ्या भावाच्या मिसेससाठी मी औषध घेतलेलं आहे, तर त्याचा काय रिझल्ट बघूया, पण चांगला फरक चांगला आहे.
तुम्हाला तुमचं वय किती आहे?
माझं वय 58 वर्ष आहे रनिंग आता.
सोरायसिसचा त्रास कधीपासून होता?
सोरायसिस आता जवळ 15-20 वर्ष झाले.
15-20 वर्षापासून कुठे ट्रीटमेंट घेतली होती?
हां, हो, ते ट्रीटमेंट भरपूर घेतली होती बऱ्याच ठिकाणी, त्याने फरक नाही.
मग काय फरक?
फक्त ते एक CNR म्हणून तिथे फरक पडला होता. नंतर पण ते कॉस्टली होतं म्हणून मग मी ते एवढं काय आपल्याला परवडणार नव्हतं.
तरी किती रुपयाचं होतं ते?
ते 13,000 रुपये महिन्याला लागायचे असं होतं.
बापरे, 13,000 रुपये महिना.
पण ते महिन्याला मी 2 महिने घेतले, त्याच्यानंतर बराच फरक पडला होता त्याच्यात पण.
आणि मग हां,
पण नंतर पण ते मग बाकी बऱ्याच ठिकाणी फीस गेलो, औषध घेतली, काय औषध
आणि त्या औषधाच्या मानाने रिझल्ट आणि आपल्या औषधाचा रिझल्ट कसा आहे?
फरक आहे, जर चांगला आहे आता.
म्हणजे त्याच्यापेक्षा भारी आहे की त्याच्यापेक्षा कमी आहे?
हो, त्याच्यात चांगला आहे, चांगला आहे.
त्याच्यापेक्षा चांगला. म्हणजे 13,000 रुपये देऊन तोच रिझल्ट, तर त्याच्यापेक्षा हे 1500 रुपयाचं औषध घेऊन त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आहे, है ना?
हो हो हो, त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट. ओके.
तर तुम्हाला 15 वर्षापासून होतं तर आणि किती दिवसात रिझल्ट भेटला सोरायसिसचं औषध तुम्हाला?
मला मी आता 2 महिने घेतोय कंटिन्यू सर आहे ना.
कंटिन्यू 2 महिने पावडर आणि मलम.
मला
तरी किती दिवसात? 1 महिना, 2 महिने, किती महिन्यात?
1 महिन्यात चांगला फरक पडला. त्याच्यानंतर मग आम्ही आता कधीतरी म्हणजे रेग्युलर नाही घेत आहे.
कुठे होतं तुम्हाला? कुठे होतं सोरायसिस?
हो, हाताला होतं, बोटाला असं इथे.
ह्या बोटाला होतं का?
हां, सगळं जॉईंटला होतं, पेरावरती होतं, ते क्लिअर झालं आता.
म्हणजे पहिल्यासारखी बोटं पूर्ण निघून गेलं ना ते सगळं?
मी कधी म्हणजे ते पावडर म्हणजे कधीतरी घेण्यासाठी मध्ये घेतो, वाटलं तर कधीतरी आठवड्यातून एक दोनदा घेतो होता, रेग्युलर आता नाही घेत.
अच्छा, नाही रेग्युलरच घ्या, म्हणजे कसं पूर्ण म्हणजे 6 महिने कोर्स करा, म्हणजे कायमस्वरूपी त्रास निघून जाईल.
हां हां, चालेल.
तुम्ही भांडुपला राहता.
हां, स्टोनचं पण मी औषध घेतलं होतं, स्टोनवरती पण फरक पडला मला. स्टोनचा माझा ॲक्च्युअली सर्जरी झाली आहे, तर ते दुखायचं म्हणून मी ते सफेद पुडा घेतला, त्याच्यानंतर त्याने पण फरक पडला आहे.
किती दिवसात किडनी स्टोन पडला?
तो स्टोन अगोदर पडला होता, स्टोन नव्हता, काय होता नव्हता माहिती नाही, पण दुखायचं खूप, म्हणून मी ते औषध घेतलं.
दुखायचं, पोट विकार होतं ते.
ते सोनोग्राफी करण्यापेक्षा म्हटलं औषध तुमच्याकडे आहे म्हणून मी घेतलं मला ते, पण फरक पडला त्याने पण आहे.
बरोबर. तर त्याचा किती दिवसात रिझल्ट भेटला?
लघवीला वगैरे चांगला होता. ते 8 ते 5 दिवसातच त्याने मला लघवीला फरक पडला.
ते महिनाभर केलं की स्टॉप केलं?
लघवीला जळजळायची नाही, महिनाभर घेतला, आता बंद केला आहे, 1 महिना घेतला होता, लागलं तर परत घ्यावं लागेल.
क्या बात आहे. हो. तर सरांनी आपल्याकडून बऱ्याच प्रकारची औषध घेतली होती, त्यांना चांगला असा रिझल्ट भेटला आहे. तर तुम्ही सुद्धा औषधं वापरू शकता आणि तुमचा सुद्धा अशा प्रकारे व्हिडिओ करून तुम्ही पाठवू शकता. जर ज्याला कोणाला शक्य होत नाही भेटणे आणि व्हिडिओ समोर देणे, तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ बनवून पाठवू शकता. जर हा कोणी व्हिडिओ बघितला असेल तर ज्याला ज्याला कोणाकोणाला तुमच्या नातेवाईकामध्ये सोरायसिसचा त्रास असेल तिथपर्यंत पोहोचवा, म्हणजे तो एक व्यक्ती हा रिझल्ट बघेल आणि कॉन्फिडन्स येईल त्याला आणि आपल्याकडून औषध नक्की मागून घेईल. मग तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.